नमस्कार. आज आमच्या या टरबूजच्या प्लॉटमध्ये आम्ही फ्लावरिंग आणि फ्लावरिंगच्या नंतर फळांची सेटिंग व्हायला लागल्यामुळे या ठिकाणी मधमाशांचं आगमन व्हावं किंवा जास्तीत जास्त प्रमाणात मधमाशा याव्यात यासाठी आम्ही क्वीन बी हे एक औषध आहे जे मधमाशांना आकर्षित करते, हे औषध या ठिकाणी आम्ही मारत आहोत. आणि आत्तापर्यंतची प्लॉटची स्थिती ठीक आहे. आता यापुढे ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला संबंधित जे तज्ज्ञ शेतकरी किंवा संबंधित कंपन्यांचे प्रतिनिधी असतात त्यांच्या सल्ल्यानं आम्ही या प्लॉटची देखरेख करत आहोत. या ठिकाणी केळीची वाढसुद्धा जोमान आहे आणि वेल चांगल्या स्थितीत आहेत सद्यस्थितीत, कारण दररोज या प्लॉटचं ऑब्झर्वेशन म्हणण्यापेक्षा या प्लॉटवर दररोज दोघं वेळ आम्ही हजेरी लावत आहोत. आणि आता आपण पाहू शकतात की या ठिकाणी जे वेल आहेत ते बेडच्या खाली उतरलेले आहेत. दिवसेंदिवस वाढणारे हे बेड या ठिकाणी दिवसेंदिवस वाढणारे हे वेल, ज्या माध्यमातून आपण चांगल्या उत्पन्नासाठीची आमची तयारी आहे. पाहूयात यात काय काय होते ते. आजच्या स्थितीत हा प्लॉट चांगला आहे आणि अशाच पद्धतीनं याचं संगोपन किंवा याची जी काही मशागत आहे ते वेळोवेळी करत आहोत. त्या संदर्भातील फवारणी असू द्यात, फर्टिगेशन असू द्यात, अगदी वेळच्या वेळ सुरू आहेत. या ठिकाणी आम्ही 4 दिवसापूर्वी फळ पोखरणाऱ्या माशीसाठी आम्ही हे ट्रॅप लावलेले होते. आपण पाहू शकतात या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणावर या फळाला डंख मारणाऱ्या माश्या यामध्ये जमा झालेल्या आहेत. यामध्ये हा लूर दिसतोय मध्ये आणि अशा जवळपास 15 ट्रॅप आम्ही लावलेले होते आणि या ट्रॅपनंतर 50 आम्ही हे जे चिकट सापळे असतात, पिवळे आणि काही प्रमाणात निळे, निळ्यांवर कमी आहेत, मात्र पिवळ्या चिकट सापळ्यांवर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला कीटकांचा स्पर्श झाल्यावर त्या ठिकाणी आपण पाहू शकतो त्या ठिकाणी कितीतरी कीटक या ठिकाणी चिपकून मरण पावतात आणि खूप मोठ्या प्रमाणावर आपलं शेतकऱ्यांचं यातून जे नुकसान होणार असतं ते नुकसान टळते. तर एकंदरीत प्लॉट सुस्थितीत आहेत, नियोजन योग्य मार्गाने सुरू आहेत, आतापर्यंत निसर्गाची साथ आहेत. पाहूया कंटिन्यू करताना त्यात आपल्याला काय काय अडथळे येतात. हा पहिलाच प्लॉट यावर्षी आम्ही टरबुजांचा लावलेला आहे आणि यात किती यश येते त्या संदर्भातील सगळी तयारी आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांनी अशाच पद्धतीनं दुहेरी पीक पद्धत म्हणजेच आपल्याला आंतरपिकातून, कारण केळीचे जे भाव वारंवार घसरून जातात, त्यामध्ये कुठेतरी आपल्याला त्याचं बेनिफिट दुसऱ्या पिकातून घेता येते का, त्याच्यासाठीचा हा प्रयोग आहे. पाहूया आपल्याला याच्यात या एका प्लॉटच्या माध्यमातून आपल्याला काय उत्पन्न मिळतं किंवा काय नुकसान होतं ते पाहूया. धन्यवाद.